नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई आणि जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे सविस्तरप्रमाणे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. तर कांदा आहे लाल, आवक आहे 12,500 क्विंटलची. तर जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला 900, तर सर्वसाधारण 1400 आणि जास्तीत जास्त 2410 रुपये क्विंटल जुन्नर आळेफाट्यात कांदा विकलेला आहे. तर पुढील बाजार समिती आहे मुंबई. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई. तर आवक आहे इथे 13,545 क्विंटलची मुंबईमध्ये. तर कांदा आहे लाल. तर मित्रांनो, लाल कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे इथे 1550 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा आज 1800 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलेला आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.